विविध क्षेत्रातील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे या सोहळ्याला पूर्णवेळ राहण्याची माझी इच्छा होती, परंतु आपल्याला कल्पना आहे की मुंबईमध्ये स्टारलिंक जी इलॉन मस्क यांची कंपनी आहे आणि जगातली ICT मधली सगळ्यात मोठी कंपनी आहे, सगळ्यात जास्त कम्युनिकेशन सॅटेलाइट असलेली कंपनी आहे, ती पहिल्यांदाच भारतामध्ये गुंतवणूक करते आणि ती गुंतवणूक त्यांनी महाराष्ट्रात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्या संदर्भात त्यांचे ग्लोबल CEO आणि संपूर्ण टीम आली आहे आणि त्यांना परत जायचं असल्यामुळे त्यांच्यासोबत एक आपला कराराचा कार्यक्रम आहे, म्हणून आशिष शेलार आणि मला त्या ठिकाणी जायचं होतं. म्हणून मी माननीय पवार साहेबांची आणि जाधव साहेबांची या ठिकाणी परवानगी घेतली आणि आधी बोलण्याकरता उभा राहिलो. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहेच की आमचे एकनाथराव शिंदे आणि मी आम्ही अदलाबदल करत असतो. कधी मी मुख्यमंत्री असतो, कधी ते मुख्यमंत्री असतात, कधी मी उपमुख्यमंत्री असतो, कधी ते उपमुख्यमंत्री असतात. त्यामुळे आज माझ्या जागी, मुख्यमंत्र्याच्या जागी ते भाषण करणार आहेत आणि त्यांना दिलं तर सेफ असतं, कारण ते परत करतात आणि आपल्याला पुन्हा मुख्यमंत्री बनवतात हे मला माहिती असल्यामुळे मी काही रिस्क घ्यायला मागे पुढे पाहिलेलं नाही. पण आज ते आता माझ्यानंतर त्या ठिकाणी निश्चितपणे भाषण करतील. खरं तर आजचा कार्यक्रम अतिशय चांगला कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये मंचावर, मंचासमोर बसलेली सगळी मंडळी बघितल्यानंतर सहज माझ्या डोक्यात विचार आला की कालच आम्ही मंत्रिमंडळाची बैठक घेतली, हे सगळे लोक इथे येणार आहे माहिती असतं तर कालच्या ऐवजी इथेच आज मंत्रिमंडळाची बैठक घेता आली असती.